हो असं आहे ना, हे असं तोडायचं. आता ही घेऊन जायचं तिकडं आणि लावायचं.
असं येईल का चांगलं?
हा हा बघ की आता तू.
होय मग
हा हो की असं आहे का नाही, ही एक कांदा घ्यायचा, असा खवायचा त्यात चिखलात. हा
होय, मग तर लय भारी होईल, मग प्रॉब्लेम नाही लावायसाठी पण प्रॉब्लेम.
अजिबात नाही.
पप्पा मला पण.
तर मित्रांनो हे बघा आता एवढी कांदा आहे, आता आम्ही टोमॅटोमध्ये लावायच्या.
मित्र मित्रांनो हा का आता एवढं कांदा लावायचं ते सकाळ धरणं लावायचं होतं, तसंच पडलेलं. का आता हे कांदा घेऊन लावायला जाणार आहे. काय झालं, सकाळ धरणं लय भांडणं चाललेली बायकोची माझी.
कांदासाठी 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 बांधण चाललं होतं.
कांदा लावायसाठी हे बघा, हिचं तोंड बघा कसं वाटतंय का नाही भांडणं झाल्यासारखं. बघा लिपस्टिक बिपस्टिक पावडर बिवडर वाटतंय का नाही भांडणं झाल्यासारखं. हा का माझं तोंड वाटतंय का नाही भांडणं झाल्यासारखं. काय सांगू तुम्हाला, दररोजचीच भांडणं इथं. मग काय करणार आता, आता एवढं रोप लावून घेतो.
पप्पा पप्पा
काय घेताय
तिथं लागी आहे तुझ्या डोक्यात.
माझ्या वय मम्मीने सांगला ना कोयता एका बघा इथं मला लागलंय, पोरगी म्हणते डोक्यात लागलंय तुझ्या.
हा.
तर काय सांगू, एवढं कांदा लावून घेतो आता, गोड बोलून गोड बोलून तिला कसं तरी चालवलंय गोलवून. चल ग बाय असं करत हा का असं, चल ग बाय, चल चल बाय, हा चल कांदा लावून घे, चल बाबा, चल चल कांदा लावून घे, चल चल सोन्या.
मी जाणार, मी नाही जाणार. मला दे की मग तोडून.
हा धर हे हातात धर, तोडून देतो.
नाही ती गमेला घेऊ का? गमेला ए बाळा, गमेला आण, गमेला आण जा.
हा गमेला घे त्यातलं जरा सोन्या गमेला आण. बघा हे आता कशी कांदा घेतले हातात आहे का डांबरीस
बोलू नको माझ्यासोबत. मित्रांनो सारखा व्हिडिओ काढायसाठी भांडण होत आहे आमच्या दोघांचं, व्हिडिओ काढायसाठी.
डमाय न बघा की मग होणारच की भांडण आता व्हिडिओ काढासाठी. हा
काढू की नाही
काढायचं.
या बंद करून टाकू सांगा मित्रांनो तुम्ही.
हा मित्र काय सांगते, मित्रच नवीन आहेत आपल्या चॅनलला.
मग सपोर्ट करत जावा की नवीन आहे चॅनलला. मग अजून द्या की तोडून.
होय थोडाच की थोडाच आहे थोडाच एवढं सुचवय, एवढंच लावणार काय?
हो का एवढीच झालंय. नाही अजून लावायचं तोडा की.
हा
तर तुम्ही बघू शकता मित्रांनो आता डान्स चाललाय या काम चाललंय, काय सांगू तुम्हाला. नखरेचा काय नखरेचा माणूस आहे.
नखऱ्याचा नवरा आहे.
ओ नखरेचा दावा इकडे तोंड, इकडे दावा बरं. हा दिसला का मित्रांनो बघा.
मी नखऱ्याचा आहे का?
थो
नखऱ्याचं नखऱ्याचं कोण असतं मित्रांनो तुम्हाला माहिती आहे? लेडीज असतं का जेंट्स असतं नखऱ्याचं?
जेंट्स
नखरं दावायला कोणाला येतात कमेंट करून नक्की सांगा.
जेंट्सला
जे जर कमेंट पहिल्यांदा येईल ना त्याला आमच्याकडून गिफ्ट. कमेंट करून नक्की सांगा नखऱ्याचं कोण असतं ते.
मम्मी असते.
<laughs> कोण असतं ताया?
मम्मी.
लय बोलते काय ताया.
<laughs> घोर बेइज्जती. कोणाचं काय नखऱ्याचं?
मम्मीचं या लय नखरं.
हम्म ग बसा, चला साईडला सरा.
बघा मित्रांनो, पहिलं कमेंट आमच्या लाडूने दिलं, त्यासाठी ते आता गिफ्ट आणणार मी.
काय म्हणली रे ताई तू?
तुला नका करते या.
बोलती लय.
मग नखऱ्याच आहे तर मला द्या, दुसरी लग्न करा, दुसरी आणा. काय म्हणणार आता? आता बोला. हा काय काय तोंड चालवा की थोडी व्हायची.
एवढंच बोलायचं, दुसरं काय तर हा.
मग काय म्हणू मित्रांनो सांगा. हा मी नखऱ्याचं दिसती होय काय लका? एवढी लांब ना आली आहे यूपी नी, यूपी यूपी से आए हैं हम इनके लिए.
मित्रांनो मी म्हणलं का हा हा मी म्हणलं का नखऱ्याची, मी काय म्हणलं लेडीज नखऱ्याची असते का नाही कमेंट करून सांगा म्हणलं. हिने तपल्या घेतलं म्हणजे नखऱ्याची कळलं का नाही बा, लेडीज नखऱ्याची असते कळलं का नाही ह्याच्यात लगेच.
हो हो हो
हा मी काय म्हणलं, नखऱ्याचं जे असतं ते कमेंट करून सांगा, जेंट्स असतं का लेडीज असतं, पुरुष असतो का लेडीज असतो.
असं लावायला प्रॉब्लेम नाही होणार ना? काय अडचण नाही. असं लावतोय
लाडू
बहुत घावन की बाळा.
कसं आहे हो पप्पा, कसंच आहे ना?
हम्म ठेवा. अयो
नाही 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 काढते बाजूला.
काढती
का मला?
तर नमस्कार मित्रांनो, माझ्या भावांनो, बहिणींनो आणि पाहुण्यांनो, ह्या बघा आता टमाट्यात मी कांद्याची रोपं लावणार आहे. ही ही कांद्याची रोपं आमची मम्मी घेऊन आली, तिकडं कामाला गेली तवा, तर ही रोपं ह्याच बेडला लावणार आहे. म्हणलं काय कुठं रान ब बघायचं तेवढ्यासाठी, कुठं दुसरीकडे लावायचं, म्हणून ह्याच्यातच लावणार आहे आता मित्रांनो. हे बघा हिला घेऊन आलेले लावायला, एक ते येत नव्हती, बळत तयार केली. ही बघा नीट दिसतंय का तुम्हाला?
येत नव्हती
म्हणजे येत होती तर आले घेऊन मी तिला पण.
हा असं म्हणा ना.
ही लाडू एक आले, हा दोघं लावणार.
आम्ही दोघं लावणार.
हा तर मित्रांनो आता एक कांद्याची रोपं हिला लावाय शिकवायच्यात आहे.
ए हिला हिला पण ये.
हा ही बघा, ही माझी पोरगी पण आहे बरं का रे.
हा ही पण लावणार म्हणते.
हा का हां ही पोरगी पण आहे आणि ही पोरगी पण आहे.
सांग की बाळा, सांग.
हा कांदा असं लावायचं हा का, हे एक घ्यायचं असं असं घ्यायचं. आता हे दिसतंय का नाही, हे असं लावायचं, झालं असं दिसलं का?
दाखव मी लावते की
मला एक दोन झाडं लावून धावतो. अशी हातात मूठ घ्यायची, असं घ्यायचं आणि असं लावायचं.
तर मित्रांनो एक मिनिट थांबा, व्हिडिओमध्ये असंच बनवून राहा. सर बा बाजूला बाळा.
दिसत ना?
हम्म असंच लावायचं. टोमॅटोला काय प्रॉब्लेम नाही होय.
उरक पटपटा लाव इकडे रोप. लावत नाही का नुसती बस म्हैस बसल्यावर.
बस आता लावले की बघा मित्रांनो, एवढी लावले सगळं बघा.
हा अशी बोळ पाडून देते खपा खपा.
मला येत नाही तो पण लावती बघा. कसे लावतात असंच ना.
हा येत नाही वे, खायला येतं का? हा
खायला कुणाला नाही येत,
मग तसंच ही पण आहे,
खायला कुणाला नाही येत सांगा बरं.
तसंच ही पण आहे, तसंच ही पण आहे.
सगळ्यांना येते खायला.
हा पटपट पटपट लावून द्यायची. बसली या कोंबडी खुडूक झाल्यासारखी.
बस आता एकच बोलायचं काय, कसं बोल पाडतंय दिसेना काय नाही.
दिसायसाठी पडतोय. माती दिली झाली पाहिजे तिथं लावायला. कसं लावायला सांगितलं तुला. हा कांदा घ्यायचा, कांदा नुसता ह्यात ठेवायचा आणि ह्या असं नुसतं दाबायची माती साईडनी. बस लागला कांदा.
<laughs> दोन तीन चार.
असं लावायचं.
तर मित्रांनो लय सोपं आहे लावायसाठी हो.
मित्रांनो लय सोपं लावायचं. कोणाला जर लागण द्यायची असेल कांद्याची करायसाठी तर आमची शिल्पत बाई आहे, बिंदा सांगा. कांद्याची लागण करून दिली एकराची, काय असेल ती रेट घेतला जाईल. हा
नाही मित्रांनो मला येत नाही लावायला, मी आपल्या नवरासाठी लावती.
नाही
लय लय
नाही नाही हे काय लाकूड आहे ना, असं भोकं पाडा घेतलं मी, त्यांनी भोकं पाडणार आणि हे पाठीमागे कांदा लावणार. हा
मला येत नाही लावायला, एक तर लावती तुमच्यासाठी.
बाय येते का लावायला? येतंय का सांग की.
बोल की रे दादा.
काय बोलाय?
<laughs> मी काय बोलायचं झालं की नाही?
झाला तर कांदा कापलेला ना, ते कांदा आणलेला ना तिकडून रोप आता आलेलं एवढंच होतं तेवढं लावलं इथपर्यंत सगळं एक बेडाने झाले. अजून बाकीचे बेड राहिले ते आता, त्यामुळे मग काय करणार, थांबवणार आता इथंच. सकाळ पुन्हा लावता येईल. काय झाले घरी पण लय काम पडले, गुरं बाहेर काढायची, खाया टाकायचं, शेण काढायचं, लय काम आहे घरी सुद्धा. मामा आल्यात, मामाला चहा करायचा आहे, आका घरी नाही, तुला चहा करायचा नाही, त्यामुळं मलाच करावं लागणार आहे ना सगळं. मग आता काय करणार आहे, त्यामुळे आता इथं स्टॉप करतो.
बर बर बर.
व्हिडिओला सुद्धा इथंच एंड करतो मित्रांनो. ह्याच्या पुढचा ब्लॉग उद्या तुम्हाला मिळेल, तर आजचा ब्लॉग इथंच एंड करतो.